नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फुटाण्याच्या डाळीचे म्हणजे भाजक्या डाळीचे झटपट होणारे असे लाडू बनवून दाखवते. तर त्यासाठी मी दोन वाटी फुटाण्याची डाळ घेतली. हे भाजके डाळे असल्यामुळं हे डाळे भाजायला पण लागत नाही आणि पीठ पण भाजायला लागत नाही, तर झटपट असे लाडू बनवता येतात. तर ज्या वाटीनं आपण भाजके डाळे घेतले त्याच वाटीनं मी दीड वाटी साखर घेणार आहे. तर एक वाटी घेतली, आता आपण अजून अर्धी वाटी घेऊया. तर दीड वाटी घेतली. आता हे मिक्सरवर आपण बारीक करून घेऊया दोन्ही पण. तर पहिल्यांदा आपण मिक्सरचं भांडं घेऊया, त्यात मी भाजके डाळे घालते. झाकण लावून आपण मिक्सरवरती फिरवून घेऊया. फिरवून घेतले तर एका भांड्यात मी चाळणी ठेवली आहे, त्यात त्यात ओतूया हे. तर थोडं असल्यामुळं अजून दुसरं पण बारीक करून घेते आणि त्यात ओतते. परत उरलेलं पण सगळं त्यात घालूया मिक्सरच्या भांड्यात आणि ते पण बारीक करून घेऊया. आणि नंतर आपण सगळं एकदम चाळून घेऊया. तर थोडंसं जरासं मोठं ठेवायचं, जास्त बारीक करायचं नाही, त्याच्यामुळं रवाळ असे लाडू छान लागतात खायला. ते मी चाळून घेतले. ह्यात जर उरलं तर परत अजून बारीक करून घ्यायचं. तर हे मोठं असं जाडसर केळून घेतले मी. आता आपण साखर बारीक करून घेऊया. तर साखर भांड्यात ओतले मिक्सरच्या, ते मिक्सरवरती फिरवून घेते मी, ते पण चाळणीमध्ये ओतूया. आता उरलेले पण मी साखर बारीक करून घेते आणि मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर सगळी साखर बारीक करून झाली, आता आपण ते पण चाळून घेऊया. तर चाळून घेतले. आता हे सगळं दोन्ही मिक्स करून घेऊया, साखर आणि भाजक्या डाळीचं पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करून घेतले. हे सगळं एका पीठ पातेल्यात काढून घेते. गॅस पेटवून त्यावर तूप गरम करायला ठेवूया. लाडू बनवण्यासाठी आपल्याला तूप पाहिजे. आता मी पातेल्यातलं अर्धं पीठ पाटीमध्ये काढून घेतले. तर ह्या पिठाचे करणार आहे, नंतर परत त्या पिठाचे करणार आहे. तर तूप गरम झाले, आता ह्यात आपण ओतूया. तर पहिल्यांदा थोडं ओतायचं आणि चमच्याने हलवून घ्यायचं आणि परत अजून लागलं तर अजून ओतायचं. तर अजून थोडं ओतते आणि परत चमच्याने मिक्स करून घेऊया. आता चमचा काढून मी त्यात काजूचे तुकडे टाकलेत. आता हाताने मिक्स करून घेऊया. आपल्याला लाडू वळणे आहेत, पण ह्यात तूप टाकायचं आहे. तर चांगलं मिक्स झाले. आता आपण लाडू वळण्यासाठी घेऊया. तर एक लाडू मी बांधून घेते. तर मस्त असा गोल लाडू बांधून झाला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पण बांधून घेते. तर सगळ्या पिठाचे आपण लाडू करून घेऊया. तर भाजक्या डाळीचे म्हणजे फुटाण्याच्या डाळीचे लाडू करायला वेळ लागत नाही, झटपट असे होतात, कारण हे डाळ भाजायला पण लागत नाही भाजके डाळ असल्यामुळं आणि पीठ पण भाजायला लागत नाही. तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करून पहा. त्या पिठाचे लाडू बांधून पण आपण बाजूला काढून ठेवलेल्या त्या पिठाचे पण मी लाडू बांधून घेते. तर सगळे लाडू बांधून झालेत, मस्त असे दिसायला लागलेत आणि खायला पण एकदम टेस्टी लागतात. आता एक लाडू फोडून बघूया. तर मस्त असा कलर पण आला आणि छान झालेत. आता मी खाऊन बघते लाडू कसा झाला आहे ते.
तर मस्त लागते टेस्ट, तर नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.